शिवसेना नेते आदित्य ठाकरे यांच्या वाढदिवसानिमित्त आदिवासीवाडीतील विद्यार्थ्यांना शैक्षणिक साहित्याचे वाटप. शिवसेना नेते आदित्य ठाकरे यांच्या वाढदिवसाचे औचित्य साधत खालापूर पंचायत समितीचे माजी उपसभापती श्याम साळवी यांच्या हस्ते जिल्हा परिषदेच्या नढाळ आदिवासीवाडी शाळेतील विद्यार्थ्यांना छत्री आणि शालेय साहित्याचे वाटप करण्यात आले. लोधिवली ग्रामपंचायत सदस्य समीर दळवी आणि सदस्या भारती चाळके यांच्या माध्यमातून नढाळ आदिवासीवाडीतील विद्यार्थ्यांना छत्री आणि शालेय वस्तूचे वाटप करण्यात आले. यावेळी खालापूर पंचायत समितीचे माजी उपसभापती श्याम साळवी, खालापूर बार असोसिएशन अध्यक्ष ॲडव्होकेट सचिन चाळके, शिवसेना शाखा प्रमुख संतोष भोसले, रामदास पवार, लोधिवली ग्रामपंचायत सदस्य समीर दळवी, सदस्या भारती चाळके, युवा सेनेचे सागर नवघणे, हर्षल दळवी, मनोहर गायकवाड, मंगेश वाघमारे, रोहन दळवी, रितेश भोईर, राजेंद्र नलावडे, सागर तांबे, मयूर भोसले, कुणाल सावंत, शिक्षक चंद्रशेखर शिंदे, शिक्षिका कृष्णाली पाटील, अंगणवाडी शिक्षिका सुनीता कातकरी, आशा कातकरी उपस्थित होते. Bureau report, Sanwad Marathi live, Khalapur.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्त निवासाची सोय, स्वच्छता आणि चोवीस तास गरम पाणी, सीसीटीव्हीची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा शून्य एकवीस ब्याण्णव सव्वीस एकोणसत्तर बारा, बहात्तर शहात्तर सत्तेचाळीस अडतीस चोपन्न.